नमस्कार मित्रांनो, देवमाणूसमधला अध्याय. पुढील भागामध्ये गाडीमधून गौतमी पाटील उतरते. ऋतिक बघतो आणि म्हणतो, अय्यो नटी, चला आप्पांना सांगतो. तो आपला धितिक नितिक करत आप्पा आप्पा करत जात असतो. एकजण विचारतो, ए ऋतिक काय झालं? ऋतिक म्हणतो, गावात नटी आली नटी. हे ऐकून तरुणासोबत म्हातारेही पळायला लागतात. ऋतिक म्हणतो, आप्पा तुमच्यासाठी एक बातमी आणली, नटी आली नटी. सगळे पळताना बघून गंगा एक बाईला विचारते, माजी हे लोक का जा रहे? ती बाई म्हणते, अगं गावात नटी आली नटी, तिने फक्त गावातल्या लोकांना नाही तर महाराष्ट्राला वेड लावलंय. आता गंगाई पळते. ती बाई म्हणते, आता ग बाया ही कुठं पळतीये? गोपाळ ब्लाऊज शिवत असतो. गौतमी पाटील जाते आणि ब्लाऊज टाकते. तो वर बघतो, तिच्याकडे बघतच राहतो. ती म्हणते, याचं मला ब्लाऊज शिवायचे. गोपाळ तिच्याकडे बघत उभा राहतो आणि हातात ब्लाऊज घेतो आणि म्हणतो, मी जुन्या मापावर ब्लाऊज शिवत नाही, नवीन माप घेतो आणि मगच ब्लाऊज शिवतो. ती स्माईल करत म्हणते, असं करू नका हो, बाजूच्या गावामध्ये माझा कार्यक्रम आहे म्हणून आले तुमच्याकडे, नाहीतर माझा टेलर माझं माप न घेताच ब्लाऊज शिवतो. गोपाळ म्हणतो, हे ह्याला काय अर्थ आहे? मग तो टेलरच नाही जो माप घेत नाही. आता तुम्हीच ठरवा, माप द्यायचं की नाही. तोपर्यंत दुकानाबाहेर खूप गर्दी जमते. ती झटका मारत म्हणते, हम्म. गोपाळ स्माईल करत म्हणतो, या घेतो माप. एक तोंडाला बांधलेली मुलगी येते आणि डोकत असते. गौतम म्हणते, इथं नको माप, आत खुली आहे का? गोपाळ म्हणतो, आहे ना, या. मंग्या म्हणतो, जित्या असं वाटतं सलून बंद करून गोपाळच्या दुकानातच काम करावं. गौतमी. जित्या म्हणतो, अरे लेका तिला तर एकदा माझ्या रिक्षातच बसवायचे. ऋत्विक पळत आणि आवाज देते तो, आप्पा आप्पा. त्या नादात आजीचा पाय तोडवतो. ती आता ओरडून म्हणते, ए गाबड्या तुझा डबरा भरला तुझा लवकर. तो म्हणतो, आजे गबस, मला आप्पाला खुशखबर द्यायला जायचंय. आणि मोठ्याने आवाज देतो, आप्पा आप्पा बाहेर या ना. फुलाबाई म्हणते, अरे येतात येतात. आप्पाची कसरत चालू असते. तो बाहेरून म्हणतो, अये काय झालं बोंबलायला, कोण मेलंय? ऋत्विक म्हणतो, तो नाही का दुकानात? आप्पा म्हणतात, हा गोपाळ. तो ठुमकत म्हणतो, त्यांच्या दुकानात लावणीवाली बाई आली या. आप्पा हसून म्हणतो, असं कशी दिसायला? ऋत्विक आता वेगळ्याच भाषेत सांगतो. आप्पा हसून म्हणतो, बरं झालं सांगितलं. फुलाबाईला म्हणतो, अय हे घे मी आलोच. फुलाबाई म्हणते, ओ आओ आओ सदरा घालून जावा की. आप्पा बाहेर जात असतो आणि म्हणतो, ए म्हातारे बाजूला पाय काढ की. आजी म्हणते, गेला मेला वास काढत. ऋत्विक येतो आणि पुन्हा आजीचा पाय तुडवतो. तिच्या पुन्हा शिव्या चालू होतात. गोपाळ गौतमीकडं असा काही बघत असतो, पण तिच्या नकळत. ती ती काय हो, चान्स मारताय ना, म्हणून माप घेताय? गोपाळ हात जोडत म्हणतो, नाही हो, मी ब्लाऊज शिवतो, पण बाईला कधी शिवत नाही. ती म्हणती, काय हो, मला स्पर्श करण्यासाठी लोक लई तरसत्यात आणि तुम्ही तर बघायला पण तयार नाही. तुम्हाला कोण वाटते मी? गोपाळ म्हणतो, कुणाची तरी मुलगी, कुणाची तरी बहीण आणि कुणाची तरी बायको. गौतमी म्हणते, माझं लग्न नाही झालं अजून. तो म्हणतो, होईल की मग, आणि बाहेर जातो. ती म्हणते, किती सज्जन माणूस, अगदी देव माणूस. आणि म्हणते, उद्या ब्लाऊज मिळेल ना? तो विचार करत म्हणतो, नाही हो, खूप काम आहे. गौतमी म्हणते, असं काय करता, माझे लई कार्यक्रम आहे. तो म्हणतो, ठीक आहे, प्रयत्न करतो. जित्या म्हणतो, मंग्या, हिच्या ब्लाऊजची डिलिव्हरी ना माझ्या हातात द्यायला पाहिजे. मंग्या म्हणतो, मग काय करणार? जित्या म्हणतो, तिचं झंपर मी देणारच नाही, रिक्षाला लावून आणि सगळीकडे फिरल. तेवढ्यात गौतमी जात असते. सगळेच तिच्या मागे पळतात. एकजण कॅमेरा घेऊन म्हणतो, मी यूट्यूबर, पन्नास सबस्क्रायबर आहे माझे. सगळ्यांची चांगलीच धमाल चालू असते. गौतम निघून जाते आणि आप्पा पळत येतात आणि म्हणतात, कुठे गेली ती, कुठे गेली ती? मंग्या म्हणतो, कोण? तो म्हणतो, ती तमासगिरीन. जिते म्हणतो, काय आप्पा, लवकर यायचं ना, गेली ती आता. आप्पा ऋत्विकला म्हणतात, काय रे, तुला लवकर नाही पळत आलं का? चल, तुझी आता पळायची प्रॅक्टिस. तो रडत म्हणतो, नको ना आप्पा. तो म्हणतो, पळ. गोपाळ घरी येतो. आप्पा म्हणतात, ये ये गोपाळ, इथं बस माझ्या शेजारी झोपाळ्यावर. गोपाळ म्हणतो, माझं काही चुकलं का? मनात म्हणतो, यांना माहिती झालं की काय माझ्याबद्दल? आप्पा म्हणतात, माहीत नव्हतं तुझ्याकडं तमासगिरी येतात ब्लाऊज शिवायला, तू तर लय महान काम करतोय. गोपाळ स्माईल करतो. आप्पा म्हणतात, तू तर लय मोठा टेलर झाला, अख्ख्या गावामध्ये तुझे बॅनर लागले पाहिजे. गोपाळ हसून म्हणतो, एवढा काय मोठा नाही झालो बरं का, आता ब्लाऊज शिवायचं दुकान म्हणल्यावर बायका येणारच. आप्पा म्हणतात, वय रे, पण बायका आणि तमासगीर बाई यात काही फरक आहे की नाही? आहे की नाही? त्याच्या दोन्ही बायका मुरका मारतात. आप्पा म्हणतात, एक काम कर, उद्या ती झंपर घ्यायला आली की आपल्या घरी घेऊन ये. रणजी म्हणते, कशाला? तो म्हणतो, कशाला म्हणजे कलाकार आहे ती, किती मोठी कलाकार, आणि कलाकाराची कदर नाही झाली तर माझ्या आयुष्याला काही अर्थ आहे व्हय? मी पैलवान आहे. फुलाबाई म्हणते, पण गावात अजून लोक आहे की तिचा सन्मान करायला? आप्पा म्हणतात, आ अशी कामं दुसऱ्यावर सोपून होतेत वय? हां, कलाकार समाजाचा केवढा मोठा घटक आहे. काय अक्कल आहे की तुम्हाला दोघींना? गबासा. गोपाळ म्हणतो, आप्पा मी काय म्हणतो, ती कलाकार, तिच्यापाशी तिचा आधार आहे, पण मी तिला काय घरी जेवायला आणणार नाही. आप्पाच्या दोन्ही बायकाही हसायला लागतात. आप्पा म्हणतात, लाज वाटते का तुला? अरे तुझा बाप एवढं मोठं महान कार्य करायला निघालाय आणि तू त्याला मदत करायचं नाही म्हणतोस? काय माणूस आहे तू? ते काय नाही, उद्या ती तमासगिरी बाई आपल्या घरी जेवायला आली पाहिजे म्हणजे आली पाहिजे. गोपाळ म्हणतो, मी काय आणणार नाही घरी, आणि उठून जातो. गंगा जित्याला म्हणते, ओ कोण ती बडी हिरोईन? जित्या म्हणतो, लय मोठी कलाकार, अहो ती ब्लाऊज शिवायला आली होती. तसं पण पहिले गावात काय टेलरचं दुकान नव्हतं. तो पुढे सांगणार तेवढे त्याची आई ओरडते, ए जित्या घे की ते घरावरून. इकडे आपा मात्र गौतमीचे रील्स बघत असतो. तेवढ्यात मोठ्याने आवाज येतो, हिम्मतराव. आता सगळेच बाहेर जातात. आप्पा म्हणतात, सुभाषराव. तोंडाला कपडा बांधून बघणारी मुलगी आता मात्र सुभाषच्या मागे उभी असते. तो म्हणतो, काय हो गोपाळाला तुम्ही सांगितलं नाही? आप्पा म्हणतात, आलाच नाही तर सांगणार कसं? तो आता मोठ्याने ओरडतो, खोटं बोलू नका, आपलं काय ठरलं होतं? आप्पा म्हणतात, ठरलं होतं पण अजून गोपाळ आला नाही तर काय? सुभाष म्हणतो, अख्ख्या गावाला माहिती आहे आणि तुम्ही खोटं बोलताय वय? हे बघा, तुमचं घर माझ्याकडं गहाण आहे, पोलिसांनी आणि तुम्हाला घरातून बाहेर काढील. आप्पा दोन्ही बायकांना म्हणतात, बघताय काय, आज चला. रूममध्ये घेऊन जातो म्हणतो, दार लावा. रणजी म्हणते, आत्ता? तो म्हणतो, अगे दार लाव ना. ती पटकन दार लावते. तो म्हणतो, कुणी सांगितलं? ते म्हणते, आम्हाला नाही माहिती. तो म्हणतो, हे बघा आता ठाम उभा राहायचं, गोपाळ आला नाही म्हणजे नाही. सुभाष त्याच्या मुलीला म्हणतो, अगं बघते काय, तुझंच घर आहे, चल आतमध्ये. गौतमीचा माणूस येतो आणि गोपाळला एक पॅकेट देतो. तो म्हणतो, अहो अजून ब्लाऊज नाही झालं, पैसे द्यायची काय एवढी घाई? तो म्हणतो, पैसे नाही, कार्यक्रमाचं तिकीट. गोपाळ बघतो तर ते तिकिटावर गौतमीने लिपस्टिक लावलेली असते. तो स्माईल करतो. ऋत्विक पळत जातो आणि गोपाळला म्हणतो, चला पटकन घरी, कुणीतरी आलंय आणि लय गोंधळ घालतंय. गोपाळ विचारतो, काय नाव काय त्याचं? तो म्हणतो, माहीत नाही हो, तुम्ही पटकन घरी चला. गोपाळ मनात म्हणतो, मनाला सोडून कुणी आलं असेल ना तर गोंधळ होणार, त्यापेक्षा मी दुकान बंद करतो आणि निघून जातो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.